नमस्कार, मी Bhavana Deshpande, NurtureNursing with Bhavana या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपलं बाळ जेव्हा सहा महिन्याचं होतं तेव्हा त्याचा वरचा आहार कसा सुरू करावा, त्या आहारामध्ये कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांचा समावेश असायला पाहिजे, ही सगळीच प्रश्न नवीन आयांना पडत असतात. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया तुमच्या बाळाचा आहार कसा असावा. या व्हिडिओमधून तुम्हाला सहा महिन्यापासून ते बारा महिन्यापर्यंतच्या बाळाच्या आहारामध्ये कुठले अन्नपदार्थ समाविष्ट असायला पाहिजे याची माहिती मिळणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी युनिसेफ या संस्थेने सांगितल्याप्रमाणे बाळाच्या जन्मापासून ते बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत फक्त आईचेच दूध द्यावे. बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत त्याच्या वाढ व विकासासाठी आवश्यक असणारे सर्व पौष्टिक घटक आईच्या दुधातून मिळत असतात. बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत फक्त आईचेच दूध दिल्याने बाळाला कुठलेही इन्फेक्शन किंवा ॲलर्जी होण्याची शक्यता खूपच कमी होते. बाळाला वरचा आहार सुरू करणे यालाच इंग्लिशमध्ये कॉम्प्लिमेंटरी फीडिंग किंवा weaning असे म्हटले जाते. बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत त्याच्या आतड्यांची वाढ पूर्ण झालेली असते, तसेच हिरड्या देखील मजबूत झालेल्या असतात, त्यामुळे बाळ वरचे अन्न घेण्यास तयार झालेले असते. बाळ सहा महिन्याचे झाल्यानंतर आईच्या दुधातून मिळणारे घटक त्याच्या वाढ व विकासासाठी पुरेसे नसतात. यामुळे बाळाला सहा महिने पूर्ण होण्याआधी वरचा आहार सुरू करू नये. तसेच बाळ सहा महिन्याचे पूर्ण झाल्यानंतर वरचा आहार सुरू करण्यास फार उशीर देखील करू नये. इथे मला तुमच्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट शेअर करावीशी वाटते, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अन्नप्राशनाचा एक कार्यक्रम केला जातो, ज्यामध्ये खूप ठिकाणी पहिल्यांदा बाळाला घास हा त्याच्या आत्याकडनं भरवला जातो. पण जर काही कारणास्तव जेव्हा बाळ सहा महिन्याचं पूर्ण होतं तेव्हा त्याची आत्या तिथे नसेल तर आपण बाळाचा वरचा आहार सुरू करण्यासाठी फार उशीर करायचा नाहीये, कारण बाळ सहा महिन्याचं पूर्ण झाल्यानंतर लगेचच वरचा आहार सुरू करणं हे त्याच्या वाढ आणि विकासासाठी खूप गरजेचे आहे. आता आपण बघूया की प्रत्येक महिन्यानुसार बाळाचा आहार कसा असावा किंवा त्या आहारामध्ये आपण कुठकुठले अन्नपदार्थ समाविष्ट करू शकतो.
तर सहा आणि सात महिन्याच्या बाळाला तुम्ही काय देऊ शकता? यामध्ये नाचणीची किंवा धान्याची लापशी, तूप भात किंवा मऊ भात, फळांचा रस किंवा फळांची प्युरी, सफरचंद किंवा पेर, दलिया, डाळीचे पाणी, मऊ भात, तूप वा डाळीचे पाणी घालून मऊ मुगाची खिचडी, केळ, दही भात, तांदळाची खीर किंवा लापशी, गव्हाच्या पिठाची लापशी, माशाची प्युरी, गाजराची खीर, इडली, उकडलेल्या भाज्यांचे सूप. तर हा झाला सहा आणि सात महिन्याच्या बाळाचा आहार. पुढे आपण बघूया की आठ महिन्याच्या बाळाचा आहार कसा असावा. यामध्ये कुस्करलेली डाळ, भात, वरण, कुस्करलेली भाजी आपण बाळाला द्यावी. दही भात, वरण भात, तूप घालून खाऊ घालावे. गाजर, भोपळा, बटाटा, मटार, रताळे, सफरचंद यासारख्या भाज्या किंवा फळे चांगल्या प्रकारे उकडून मऊ लगदा करून द्यावे. भात, नाचणी, ओट्स ही धान्ये व डाळी शिजवून थोडे मऊ करून खायला द्यावे. बाळाच्या आहारात तूप, लोणी असे दुधाचे पदार्थ समाविष्ट करावे. मऊ शिरा किंवा उपमा, खिचडी बाळास भरवावी. केळे, आंबा, टरबूज, चिक्कू या फळांचा गर कुस्करून आपण बाळास खाऊ घालावा. आता आपण बघूया की बाळ नऊ महिन्याचं झाल्यानंतर त्याच्या आहारामध्ये आपण कुठले अन्नपदार्थ समाविष्ट करू शकतो. यामध्ये येते स्टीम डोसा, मऊ इडली, भाज्यांचे सूप, वरण भात, तूप, त्यात बिनतिखट भाजी मॅश करून आपण घालू शकतो, सीझनल फळांचे किंवा सफरचंदाचे मोठे तुकडे, वरण भात किंवा पातळ खिचडी, रव्याचा किंवा कणकेचा चांगल्या तुपातील शिरा किंवा खीर, उकडलेले अंड, द्राक्षे, पपई, चेरी किंवा ब्लूबेरी, मॅश केलेले पेर, केळे, तूप घालून मऊ पोळीचे तुकडे व बिनतिखट मॅश केलेली भाजी, कणिक व बदामाचा मऊ शिरा, ओट्सचे पॅनकेक, चिकूची प्युरी, नाचणीची पेज किंवा नाचणी सत्व, तांदळाची पेज, गाजराचे लांब तुकडे, ओट्सची खीर किंवा गव्हाची खीर, ग्रीक योगर्ट, दही साखर, भाज्या घातलेली खिचडी, टोमॅटो पुलाव किंवा व्हेज पुलाव आणि उकडलेले रताळे. दहा महिन्याच्या बाळाच्या आहारामध्ये आपण मऊ शिरा, उपमा, साबुदाणा खिचडी किंवा तांदूळ वा नाचणीची खीर बाळाला खाऊ घालावी. गाजर, भोपळा, बटाटा, मटार, रताळे, सफरचंद यासारख्या भाज्या किंवा फळे चांगल्या प्रकारे उकडून मऊ लगदा करून बाळास खायला द्यावे. दहीभात किंवा तूप घालून वरण भात, डाळ भात खाऊ घालावा.
चांगले शिजलेले मांस, मासे यातील हाडे काढून मऊ भाग बाळाला आपण भरवू शकतो. केळे, आंबा, टरबूज, सीताफळ, चिक्कू या फळांचा गर आपण बाळाला खायला द्यावा. अकरा आणि बारा महिन्याच्या बाळाच्या आहारामध्ये खालील पदार्थांचा समावेश आपण करू शकतो. यामध्ये मऊ शिरा, उपमा, साबुदाणा खिचडी किंवा तांदूळ व नाचणीची खीर, डाळ, भात, वरण, भाजी, चपाती, फळे, दुधाचे पदार्थ, मऊ मांस, मासे, अंडे यांचा समावेश आहारात करावा. दही भात किंवा तूप घालून वरण भात, डाळ भात, गाजर, भोपळा, बटाटा, मटार, रताळे, सफरचंद यासारख्या भाज्या किंवा फळे चांगल्या प्रकारे उकडून मऊ लगदा करून बाळास द्यावे. केळे, आंबा, टरबूज, सीताफळ, चिक्कू या फळांचा गर भरवावा. चांगले शिजलेले मांस, मासे यातील हाडे काढून मऊ भाग बाळाला भरवू शकतात. तर इथे आपल्याला कळाले की बाळाला सहा महिन्यापासून ते बारा महिन्यापर्यंत आपण कुठले कुठले अन्नपदार्थ खाऊ घालू शकतो. आता बाळाच्या वरच्या आहाराच्या संदर्भात काही महत्त्वाच्या टिप्स किंवा महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत. बाळाला weaning सुरू केल्यानंतर त्याला योग्य प्रकारे व योग्य प्रमाणात खायला देणे गरजेचे आहे. चुकीच्या पद्धतीने बाळाला खायला दिल्यास त्याचा परिणाम बाळाच्या तब्येतीवर होऊ शकतो. बाळाला weaning सुरू केल्यानंतर देखील ब्रेस्टफीडिंग करणे गरजेचे आहे. बाळ दोन वर्षाचे होईपर्यंत त्याला ब्रेस्टफीडिंग सुरू ठेवावी. ब्रेस्टफीडिंग व weaning food बाळाला एकाच वेळी न देता त्यामध्ये योग्य वेळेचे अंतर ठेवावे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या बाळाचा वरचा आहार कसा असावा याची तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली. असाच एक नवीन विषय घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.